बबड्या म्हणतोया, अहो कुठे? मग आम्ही वांग वांग करत निघालो बारामतीला. मला आज कळलं, जीवनात आपण फक्त उभा राहायचं, मनाने पुढे जातंय. बायकोनी ड्रेसवर फक्त नजर टाकली आणि माझ्याकडे बघून गोड हसली आणि आपला बाबड्या अख्खा मॉल ह्या गाड्या बसूनच फिरला. काचत आलं की भाव वाढतोया आणि शेतकऱ्यापाशी झिरो किंमत. मॉलच्या बाहेर ह्या दुकानदाराकड लई चटपटीत आयटम असत्यात या चकण्यासाठी. <laughs> बायको म्हणतीया लोणचं घ्या, पण बाबड्याला मी खाऊ घेतलाय. असं करत करत पिशवीच गच भरली की मग बाबड्याला नेलं गेम झोन मध्ये. मग बाबड्या तिथनं बाहेर निघतोय होय तवा. खरं तर बारक्या पोरांना खेळायला हाय, तिकीट काढल्यासारखं पैसे वसूल हायत. मला असं वाटतंय ह्या जिबड्यात लईच मजा येत असेल, पण ह्या बारक्या जिबड्याचा सारखा ऑक्सिजन व्हायचा. श्रावण असल्यामुळं मासा काय खाल्ला नाही, पण माशाच्या आतलं मटेरियल खाल्लं. हाटीला जेवाय गेल्यावर ही अख्खी फॅमिली आपल्याला भेटली, सगळी आपली फॅन होते. मग त्यांच्यावर एक फोटो बनतोच की. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.